आज आदिवासी महासंघाच्या या मीटिंगमध्ये खरं म्हणजे मला या गोष्टीचे अभिमान आहे का या आदिवासी महासंघामध्ये आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्हाला ज्याने नियुक्ती केलं ते सुहासदादा नाईक आहे. कारण मी एक आदिवासी महासंघाच्या तालुका अध्यक्ष म्हणून माझी जेव्हा नियुक्ती झाली ते 23 वर्ष झाले मला त्या आदिवासी महासंघामध्ये. आणि आज मला या नागपूरमध्ये जेव्हा आदिवासी महासंघाची मीटिंग आहे सांगितल्यानंतर मला त्या गोष्टीचा अभिमान आहे. पण मी येताना मला सर घ्यायला आले, त्यांना एकच सांगितलं का जेव्हा आपला हजारो संघटना या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या संघटनाच्या प्रत्येक अध्यक्षाला वाटतो का मी मोठा व्हायला पाहिजे, पण माझी सगळ्यांना विनंती राहील का जेव्हा या महाराष्ट्रामध्ये जर आदिवासी महासंघ स्थापना केली आहे तर सर्व संघटनांना मी एकच आवाहन करेल का आपण एकजूट होऊन एक विचाराने जोपर्यंत आपण लढत नाही तोपर्यंत आपण सरकारकडे टिकणार नाही. कारण वेगळे वेगळे आपले विचार राहिले तर म्हणून आपल्यावर अन्याय होतो. म्हणून मी एक आदिवासी महासंघाच्या तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी आज या महाराष्ट्र राज्याचा आमदार झालो, विधान परिषदवर सुद्धा आलो आणि विधानसभावर सुद्धा मी एक आदिवासी महासंघाच्या चळवळीमध्ये होतो म्हणून मी आज आमदार आहे, म्हणून मला त्याचा अभिमान आहे. आणि या संघटनामध्ये काम करत असताना मी जेव्हा जेव्हा समाजावर कोणताही विषय आला असेल तर माझ्या व्हिडिओ सगळ्यांना माहिती आहे, मी बोलतो आहे. जे धनगरांच्या विषय आला असेल किंवा बंजारांच्या विषय आला असेल, आतासुद्धा धनगर समाजाच्या बंजारा समाजाच्या विषय आला तेव्हासुद्धा मीही बोललो की जर हा सरकार जर या समाजाला आदिवासीमध्ये घेत असेल तर मी पक्षातून बाहेर पडेल, सरकारमधून बाहेर पडेल सांगणारा मी एक आमदार आहे. कारण मला पहिलं माझा समाज आहे, समाज आहे तर मी आहे आणि समाजासाठी कोणत्याही विषयासाठी लढण्यामध्ये मी सक्षम आहे. आणि दुसरं, आदिवासी महासंघाचा जो एकजूट राहिला, एक विचार राहिला, तर कोणीतरी शासनामध्ये आपला विषय मांडणारा व्यक्ती पाहिजे. कारण बाहेर आपण आंदोलन करू शकतो, बाहेर आपण कितीही चळवळ करू शकतो, पण जेव्हा सरकारमध्ये काही बाजू मांडताना आपला हक्काचा माणूस राहिला, जसा आज मी आहे, मला तुम्ही कोणताही विषय आपला समाजाचा राहिला तर तो मांडण्यामध्ये मी काही कमी पडत नाही. आजसुद्धा आपल्या अधिसंख्या पद आणि पद भरतीचा माझा विषय होता, पण 6वा क्रमांकावर असल्या कारणाने 4थ्या क्रमांकावर आला ना ते बंद पुढे ढकलला गेला, म्हणून आज काय मला बोलता आला नाही, नाही मी जरूर बोललो असतं. कारण जेव्हा आदिवासी समाजाच्या नोकरीचा विषय येतो तर 2017 पासून जे अधिसंख्य पद आहे तो विषयसुद्धा मी घेतला होता, पण आज काय बोलण्याची संधी भेटली नाही. आणि म्हणून जे पेसा भरती असेल, अधिसंख्य पद असेल किंवा 55,000 भरती जे पद भरती आदिवासींचे बाकी असेल, आपण सर्व संघटनाला माझी विनंती राहील पहिले तर आपल्या मूळ आजपर्यंत जेवढ्या समाजाच्या नोकऱ्या बाकी आहे त्याच्यासाठी आपण एकजूट होऊन सरकारला जोपर्यंत ते आमचा प्रश्न सोडवत नाही, हे कुठेतरी आपल्याला घेराव टाकावा लागेल, तेव्हाच आपण तो प्रश्न सोडवू शकता. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या जर एकच संघटना सर्व असेल, पण एक जर समावेश करून महासंघ जर स्थापना आज इथे नागपूरमध्ये मीटिंग झाली, याच्यामार्फत जर आपण लढाई लढलो तर जरूर आपला समाजाचा कोणताही विषय असेल तर आपल्यामध्ये घुसखोरी करणारे असेल तरी आपण त्यांना हाकलून पाडू, किंवा आपल्या जे नोकरी आहे आजपर्यंत सरकारमध्ये नोकऱ्या प्रत्येक समाजाच्या एक लहान गोष्टसाठी तो समाज एक ठिकाणी येतो आणि ते हक्क मागण्यामध्ये सक्षम असतो. मग आपण एवढं मोठी संख्या असताना, एवढे बुद्धिजीवी आपले सगळे समाज असताना जेव्हा आपल्या नोकऱ्या जर एवढे वर्षामध्ये जर आपला हक्काच्या आपण मागू शकलं नाही असेल तर आपण कुठेतरी कमी पडतो असं मला स्वतःला वाटतो. हां, मी दुसऱ्यावर आरोप करत नाही, आपण कुठेतरी कमी पडतो. म्हणून एकजूट होऊन एक आवाजाने जर आपण आपल्या समाजासाठी लढू आणि आपल्या समाजाचे ते नोकरी असेल किंवा जे घुसखोरी असेल, आजसुद्धा मला एक अमरावतीचे कार्यकर्ते आले आणि त्याने सांगितलं की एक नवीनच अजून दुसरी जात आहे ते आपल्यामध्ये आक्रमण करता आहे अमरावतीमध्ये. ते म्हणे मातंगर का काहीतरी, नाही नाही, दुसराच आहे, दुसरा समाज आहे, ते नाव मी विचारलं, पण त्याने पत्र दिला का ते म्हणे फक्त आम्ही एक निमित्त आहे, त्या एक दोन तालुकामध्ये आम्ही निमित्त आहे, पण आमच्या नावाने दुसरे लोक नोकरी मागतायत. तर ते सुद्धा पत्र मी आज मुख्यमंत्रीला दिलं, मला दिल्यानंतर का आमच्या समाजामध्ये कोणतीही जात यायला करते तर ते यायला नको पाहिजे म्हणून मी ते सुद्धा पत्र दिलं आहे. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे का आमच्या सर्व माझ्यापेक्षा सर्व सिनियर आमच्या संघटनाचे पदाधिकारी आहे आणि मलाही माहिती पडलं का इथे मीटिंग आहे म्हणून मी लगेच इथे येऊन गेलो. आणि आज आता इथून 7 वाजता मान्य झिरवळ साहेबांकडे सर्व संघटनाचे पदाधिकारी बोलवले असं सुद्धा मला सांगितलं गेलं आहे. आणि म्हणून एक विचाराने एकजुटीने आपण काम करून समाजाचा कोणताही विषय असेल ते सोडवण्यामध्ये आपण सर्व सक्षम राहू. धन्यवाद.